नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग तालुका मिरज येथे गुरुदत्त व्हेजिटेबल ट्रेडर्स भाजीपाला सौद्याचा यशस्वी शुभारंभ. आरग आणि पंचक्रोशीतील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी. आरग बेडग रोडवर माऊली फर्निचर शेजारी गुरुदत्त व्हेजिटेबल ट्रेडर्सतर्फे आयोजित भाजीपाला सौद्याचा शानदार शुभारंभ रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी आरग पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने आपला ताजा भाजीपाला विक्रीसाठी आणला होता. सौद्याच्या पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांच्या मालाला अत्यंत चांगला दर मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे. भाजीपाला खरेदी करण्यासाठी सांगली, मिरजसह अनेक भागातील व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खरेदी विक्रीच्या उत्साहात काही भाजीपाल्यांना विक्रमी दर मिळाले. कोथिंबीर पेंडी रुपये 51, घेवडा बीन्स रुपये 50 प्रति किलो. विविध प्रकारच्या मालाला चांगला दर मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. या भाजीपाला सौद्यामुळे आरग आणि पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना आपला माल शहरात न नेता स्थानिक पातळीवरच उत्तम बाजारभाव मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांचा वाहतूक खर्च आणि वेळेची बचत होणार असून त्यांना आर्थिक लाभही मिळणार आहे. या यशस्वी सौद्याच्या आयोजनाबद्दल शेतकऱ्यांनी आभार मानले. या महत्त्वाच्या भाजीपाला सौद्याच्या उद्घाटन प्रसंगी गावातील मान्यवर, शेतकरी, व्यापारी आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण सौद्याचे नियोजन खालील सदस्यांनी यशस्वीरित्या पार पाडले. इंद्रायणी भाजीपाला संघाचे शशिकांत पाटील, संजय गावडे, प्रशांत बंडगर, दीपक पाटील, उदय बोकारे आणि किरण नलवडे. शेतकऱ्यांच्या हिताचा आणि विकासाचा नवा मार्ग या सौद्यामुळे खुला झाल्याचे मत यावेळी अनेकांनी व्यक्त केले आणि समाधान व्यक्त केले.
माल बघा. 30 रुपये, 31 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 53 रुपये, 53 रुपये, 53 रुपये, 53 रुपये, 55 रुपये, 55 रुपये मॅडम, 55 रुपये.